नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आज वारे गुरुवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल इडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल इडशी मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील हे होते आजचे इडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये